आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये मालवाहू ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक उलटून अपघात झालाय. उड्डाणपुलाकडून भीमनगरकडे उतरणाऱ्या रस्त्यावर हा अपघात झाला. उड्डाणपुलाकडून भीमनगरकडे उतरणारा रस्ता हा तीव्र उताराचा असून या रस्त्यावरून आज दुपारच्या सुमारास एक ट्रक उतरत होता. यावेळी ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला. या घटनेनंतर पोलीस आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.